उडपीला जाण्यासाठी संध्याकाळी 5च्या सुमारास आम्ही ठाणे स्टेशन येथे येऊन पोहोचलो.
अरे वीडियो निकाल रहे हैं। निकले हम लोग अभी उडूपी निकले हैं और हमारे ये YouTube channel वाले मिस्टर खरटमल, कविराज खरटमल, अब यहाँ से ये शुरू हो गए Thane station platform. We are platform number 7 Thane.
Platform number 7.
अभी गाड़ी का इंतजार कर रहे हैं 22 113.
प्रवाशांची लगबग सुरू झाली. संध्याकाळी 5:15च्या सुमारास Matsyagandha Express आली. आमचा मित्र राजेश शायनिंगगिरी करत प्लॅटफॉर्मवर हिंडत होता. गाडी प्लॅटफॉर्मला लागली आणि आम्ही आसनस्थ झालो. आमची मौज सुरू झाली. सकाळी जाग येताच खिडकीतून बाहेर डोकावू लागलो. हिरवागार निसर्ग दृष्टीस पडला. ट्रेन पुढे जात होती आणि निसर्ग मागे सरकत होता. ट्रेनचा एका लयीत येणारा आवाज ऐकून मन प्रसन्न झाले. ट्रेन हळू झाली. आता होन्नावर स्टेशन आलं होतं. ग्रामीण भागातले रेल्वे स्टेशन पाहण्यातसुद्धा एक वेगळीच मौज असते. सुंदर निसर्गाच्या सानिध्यातली रेल्वे स्टेशन्स आपलं मन मोहून घेतात. इथलं जीवन एका संथ लयीत चाललेलं असतं. मुंबई ठाण्यासारखी गडबड गोंधळ इथं दिसून येत नाही. अनेक प्रवासी उतरून गेले. आमची ट्रेन आता संथ लयीत निघाली. आता पुढचं स्टेशन होतं भटकळ. आम्ही मजेत गप्पा मारत निघालोय. भटकळला गाडी बराच वेळ थांबली. पाय मोकळे करण्यासाठी पाय उतार झालो. इथल्या स्टेशनवर एक भला मोठा वृक्ष डोलत होता. इथलं सकाळचं वातावरण पाहून मन कसं प्रसन्न झालं होतं. सकाळी 9च्या सुमारास उडूपी आलं आणि आम्ही पाय उतार झालो. सुनीलसुद्धा बॅगा घेऊन खाली उतरला. सुधीरनं आमच्या टेम्पो ट्रॅव्हलरच्या चालकाशी संपर्क साधण्यास सुरुवात केली. आम्ही स्टेशन बाहेर पडू लागलो. आम्हाला सोडून ट्रेन मार्गस्थ झाले.
बॅगा ओढत आम्ही पुढं निघालो. वातावरणात एक वेगळीच जान आली होती. रुळांच्या बाजूला लुसलुशीत गवत बागडत होतं. शेजारी खडी पसरली होती. प्लॅटफॉर्मवर एका कुत्रोबानं सकाळी सकाळी ताणून दिली होती. दुसरं कुत्रं नुसतंच हिंडत होतं. ट्रेनने प्रवास करायचा या कल्पनेने एक लहान मुलगा स्वतःशीच खेळ खेळत होता. बाहेर येऊन आम्ही आमच्या टेम्पो ट्रॅव्हलरची वाट पाहू लागलो. रात्री पाऊस झाला असावा. वातावरणात स्वच्छ हिरवाई दाटली होती. पार्किंग लॉटमध्ये गाड्या निवांत होत्या. थोड्याच वेळात आमची टेम्पो ट्रॅव्हलर गाडी आली.
7 बजे तक आएगा बोला मैंने, इसीलिए मैं 7 बजे आके पहुंचा है। कॉल लगा रहा हूँ, कॉल नहीं लग रहा है।
बारिश हो गया क्या इधर?
हाँ, बारिश कल रात को बहुत था, बारिश बहुत ज्यादा हो गया, बिजली बारिश।
उडपीतले रस्ते तसे स्वच्छ व सुंदर आहेत. सगळीकडं सकाळचं कोवळं ऊन पसरलं होतं. रस्त्यावर अजिबात ट्रॅफिक दिसत नव्हती. ड्रायव्हरनं नाश्त्यासाठी वेदांत हॉटेलला गाडी लावली. सगळ्यांनी मस्तपैकी नाश्ता केला आणि आलो आमच्या हॉटेलवर, म्हणजेच वेंकीस स्टे इनमध्ये. आजचा आमचा मुक्काम याच ठिकाणी असणार आहे. उडपीमधल्या Malpe Beach सेंट मेरी आयलंडला भेट देण्यासाठी लगेच फ्रेश होऊन आम्ही निघालो, Cruze ची रंगतदार सफर करत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे छान छान व्हिडिओज लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.